जाणीवपूर्वकच का आरक्षण दिलं जात नाही, ही मूळ भूमिका आमची वडीकाळ्या गावकऱ्यांनी घेतली. याला गोदाकाठच्या त्र्याऐंशी गावचा सपोर्ट आहे. आमची सरकारला शेवटची एक आग्रहाची विनंती आहे की आम्हाला आक्रस्ताळेपणा करायचा नाही. आमची प्रामाणिक भूमिका आमच्या विद्यार्थ्यांना विद्यार्थिनींना लागणार शिक्षणाच्या भवितव्यासाठी आरक्षण अत्यंत गरजेचं आहे. मग तुम्ही पन्नास टक्क्याच्या आतमध्ये द्या. आमची मूळच मागणी ही आहे की पन्नास टक्क्याच्या आतमध्येच मराठा पूर्वीपासून बसतोय, पन्नास टक्क्याच्या आत वेगळा मराठा म्हणून प्र प्रवर्ग तयार करा. नसता सरकारला दुसरा पर्याय, मराठा आणि कुणबी एकच एक गायकवाड साहेबांच्या अहवालामध्ये सेपरेट एक प्रकरण, या प्रकरणानुसार मराठा समाजाला कुणबी आणि कुणबी मराठा म्हणून जात प्रमाणपत्र देण्यात यावं. किंवा आणखीन एक तिसरा पर्याय, ओबीसीच्या त्र्याऐंशी क्रमांकाच्या जी यादी ओबीसी समाजाची त्या त्र्याऐंशी क्रमांकावरती मराठा आणि कुणबी तत्सम मराठा म्हणून उल्लेख केलेला आहे, फक्त त्याची अंमलबजावणी करायची, फक्त अंमलबजावणी करायची. आता चौथा पर्याय, मराठवाड्यातल्या मराठा समाजाला पूर्वी आरक्षण होतं, एस सी एस टी ज्यावेळेस मराठा समाज विना महाराष्ट्रात सामील झाला त्यावेळेस मराठा समाजाला आरक्षण होतं, एस सीचं आणि एस टीचं जशाला तसं आरक्षण लागू केलं, फक्त मराठ्यांचं आरक्षण जसा तसं लागू केलं नाही, ते आहे तेच देण्यात यावं. याला कुठल्याही समितीची गरज लागत नाही, कुठल्याही आयोगाची गरज लागत नाही, कोणाच्याही शिफारशीची आवश्यकता नाही. हे कायद्याला धरून आणि चार पर्यायापैकी एक कुठलाही पर्याय सरकारनं निवडा नसता सरकारला हा शब्द त्यांनी पक्का आता लक्षात ठेवावा. वाचलो तर मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री साहेब भेटू.
अ, आपण खूप अ, आमरण उपोषण आणि खूप आंदोलन याच्यामध्ये उद्या शिष्टमंडळ देखील येणार आहे आपणास भेटण्यासाठी, परंतु याच्यामध्ये त्यांनी काही पॉझिटिव्ह रिझल्ट दिला नाही किंवा काही निर्णय घेतले नाही, तर पुढील काही दिशा आपली असणार आहे का?
काल तब्बल साडे साहेब अतिथीगृहावरती शिष्टमंडळाच्या म्हणण्यानुसार चर्चा पूर्ण पॉझिटिव्ह झाली, सकारात्मक झाली. तर ठोस निर्णय काय झाला ना, काय निर्णय घेतला सरकारने? तब्बल साडेतीन घंटे चर्चा केली, याची मराठा समाज सहमत आहे, सरकार पॉझिटिव्ह आहे, या मराठा समाज सहमत आहे, परंतु त्यातून ठोस निर्णय काय झाला?
असं काय म्हणून आम्हाला ठोस यावरती निर्णय पाहिजे की मराठा समाजाला आरक्षण या स्वरूपाचं आम्ही डिक्लेअर केले आणि ठोस निर्णय घेतल्याशिवाय आता होणार नाही.
या ठिकाणी बीड जिल्ह्याहून मराठा समन्वयक राज पाटील आलेले आहेत. पाटील साहेब, आपली काय भूमिका असणार?
आदरणीय मनोज पाटील जरांगे यांनी साष्टी पिंपळगावला आमरण उपोषण केलं होतं. गेले पाच युवकांनी बलिदान दिलं आहे, शेहेचाळीस बलिदान जाऊ नये व मराठवाड्यातील सर्व निजामाकडे जर नोंदी असतील की कुणबी होते मराठा, तर महाराष्ट्रात समावेश केल्यानंतर इथले शासनकर्ते निजामापेक्षा वाईट वागत आहेत. या असलेल्या हक्काचं आरक्षण कुणबी म्हणून प्रमाणपत्र द्यायला सुरुवात करावी. शासनानं जास्त अधिकचं काही न करता मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबी सुरुवात करावी एवढीच मी विनंती करणार आहे. शेहेचाळीस गेला मराठा समाज पेटून व ती उलटवून टाकण्यासाठी मराठा रस्त्यावर उतरेल याची योग्य वेळी व योग्य ती खबरदारी शासनाने घ्यावी व तातडीने मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्यायला सुरुवात करावी एवढीच या निमित्ताने मी विनंती करणार आहे. व मनोज पाटील जरांगे यांचे धन्यवाद.
या ठिकाणी सुरू झालेलं उपोषण आता कधी सुटणार आहे? झालं.
सर्व स्वयंसेवकांनी समोर यायचे, दहा जणांनी समोर या. फक्त दहा जण, दहा जण, गर्दी करू नका म्हणा.
धन्यवाद रामजी. तसंच वडीकाळ्या या नगरीमध्ये आलेल्या सर्व पत्रकार बांधव, मीडिया यांचेही या ठिकाणी मनस्वी आभार.
ओके, माईक बंद करा, माईक बंद.
बिना भूमचे.